गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सायबर_पोलीस व गाडगे_नगर पोलिसांच्या पथकाने दोन वेगवेगळ्या ठिकाणच्या मोबाईल चोरीचा छडा लावलाय. एकूण 5 मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत. आरोपीलाही ताब्यात घेतले आहे आणि 1 लाख रुपये किमतीचे महागडे मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. जिल्हा स्टेडियम येथून तसेच इरविन चौकातून मोबाईल चोरीला गेल्याची तक्रार गाडगे_नगर पोलिसांना मिळाली. त्यावरनं सायबर_पोलीस व गाडगे_नगर पोलिसांच्या पथकाने दोन वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईल चोरीचा छडा लावलाय. एकूण 1 लाख रुपये किमतीचे 5 मोबाईल पोलिसांनी जप्त केलाय. आरोपीलाही ताब्यात घेतलाय. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरनं ही कारवाई करण्यात आली आहे. तारखेडा येथे राहणारा 22 वर्षीय सय्यद कैफ सय्यद रशीद व रमाबाई आंबेडकर नगर येथे राहणारा 25 वर्षीय विजय नरेश ढोके अशी त्यांची नावे आहेत. या दोघांकडनं 1 लाख रुपयांचे महागडे मोबाईल, दुचाकी असा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई गाडगे_नगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक धाकुलकर, सुभाष पाटील, दुलाराम, सचिन बोरकर, सुशांत मतीन, महेश जयसेन यांनी केली आहे.